जर तुम्हाला मसाले बनवणं घरी शक्य होत नसेल तर मला तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा. मी घरगुती मसाले बिझनेस चालू केला आहे. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मला माझ्या ताईच्या घरी जायचं होतं, कारण सत्यनारायणाची पूजा आहे त्यासाठी. मग काय, उठले 5 वाजता आणि पटपट पारूसं काम आवरलं. नंतर आंघोळ पूजा झाली आणि रात्री घासलेले भांडे लावले. स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता, कारण आकांक्षा हे आणि मी जाणार होतो. आणि ओमसाठी 2 चपात्या केल्या आणि भेंडीची भाजी केली. मग म्हटलं आता फरशी पुसून घ्यावी, तर आता फरशी पुसून घेते आणि नंतर मला आवरायचं आहे. तर सर्व काम आवरलं आहे आणि साडी घातली. यांना चहा प्यायचा होता, तर यांना चहा बनवते. तर यांना चहा दिल्यानंतर मी माझं आवरते. तर इकडे आलो आता माझ्या ताईकडे. तर इथे आकांक्षा थोडीशी पूजेची तयारी करू लागते. तर इथे आता पूजा सुरू झाली. तर इथे पूजा सुरू झाली. पूजा ऐकण्यासाठी आम्ही इथे सर्वजणी बसलो होतो, तेव्हा हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.